प्रेम आणि नात्यातला ओलावा जर कोणाचा असेल तर त्या फक्त माणसाचं नाव शरद पवार कारण तुम्ही बघताय बीड आणि परभणीला पहिले साहेब गेले आणि त्याच्यानंतर तुम्ही बघताय तुमच्याच चॅनलवर मी बघते खूपशे लोक सत्तेमधले जे महाराष्ट्रातच होते इतके दिवस ते आता बीड आणि परभणीला जाताना दिसत आहेत पण पहिले व्यक्ती तिथे खरंतर जाणारे म्हणजे आमचे खासदार स्थानिक बजरंग आपण बजरंग आप्पा पार्लमेंट सोडून धावत बीडला गेलो नंतर परभणीला जी घटना झाली त्याच्यात जाऊन आल्या आणि मग साहेबांना केलं आणि तुमच्या चॅनल माहिती कळत होती आणि जेव्हा जी माहिती आली साहेबांनी निर्णय घेतला की बीड आणि परभणीला जाणं अतिशय महत्वाचं आहे आणि पवार साहेब हे पहिले नेते देशाचे जे बीड आणि परभणीला जाऊन आले त्यानंतर रोजच त्या बातम्या येत आहेत रोज लोक जात आहेत मला असं वाटतं की मी राज्याच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करीन की हा विषय अतिशय गंभीर आहे त्याची एस आय टी तर त्यांनी लावलेली आहे पोलिसांची बदली केली आहे पण बीडच्या नुसत्या पोलिसांची बदली करून प्रश्न सुटत नाही त्याच्या मागे षडयंत्र कोणाचं आहे त्या व्यक्तीला शिक्षा झाली पाहिजे त्यामुळे मला असं वाटतं की पोलिसांवर कशाला अन्याय करताय पोलीस आणि कदाचित कोणीतरी मोठ्या माणसांनी त्याच्या मागे त्याला ऑर्डर दिली असते व्यक्ती कोण आहे हे आपल्याला मुख्यमंत्री सांगू शकतील किंवा एकदा ती सगळी इन्क्वायरी झाल्यावर कळेल आणि परभणीच्याही घटनेमध्ये तसंच आहे परभणीच्या घटनेमध्ये नक्की काय झालं हे महाराष्ट्राला कळलंच पाहिजे आणि ज्या क्रूर पद्धतीने या दोन्ही घटना झाल्या त्या आपल्या सुसंस्कृत पुरोगामी विचाराला न शोधणार काल राहुल गांधी परभणीला आले होते काल त्यांनी सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला भेट दिली आणि यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना असं म्हटलंय की सोमनाथ सूर्यवंशी हा केवळ दलित असल्यामुळे त्याची हत्या केली गेली तुम्हाला असं वाटतंय का की पुरोगामी महाराष्ट्रात असे प्रकार घडू शकतात आता घडतायत ना म्हणजे दुर्दैव आहे की बीड आणि परभणीमध्ये ज्या दोन्ही घटना झाल्या या म्हणजे अस्वस्थ करणाऱ्या आहेतच मला अजूनही विश्वास बसत नाही की तुमच्या माझ्या महाराष्ट्रात अशा घटना होऊ शकतात म्हणजे धक्कादायक आहे ज्या गोष्टी एखाद्या मध्ये किंवा एखाद्या सिनेमामध्ये जे आपण पाहिलेल्या आहेत ते वास्तव आज महाराष्ट्रात होते म्हणजे बीड असेल किंवा परभणी दोन्ही मधल्या जर दे डिटेल आणि मी तर काही फील्डवर नव्हते आम्हाला बातम्या कुठून कळतात स्थानिक लिडरशिप कडून किंवा प्रेस मधून मी महाराष्ट्राच्या सगळ्या मीडियाचे मनपूर्वक आभार मानते की तुम्ही रोज सातत्याने जी ग्राउंड रियालिटी आहे ती फक्त राज्याला नाही देशाला दाखवतात कारण ही जी घटना झाली अशी कुठल्याही राज्याला नाही आपल्या देशाच्या संस्कृतीला न शोभणारी आणि धक्कादायक आणि अस्वस्थ म्हणजे काहीतरी कुठेतरी चुकतंय आणि जर त्याच्यात या दोघांना न्याय मिळाला नाही तर पुढचा महाराष्ट्र कसा असेल जे माझ्या मनात भीती वाटते आणि मला महाराष्ट्रात फिरताना कधीही कधीही भीती वाटलेली नाही पहिल्यांदा जेव्हा मी तुमच्याच चॅनलवर महिला बघत रडताना बघते अस्वस्थ आणि महिला म्हणतात की आम्हाला भीती वाटते एकविसाव्या शतकामध्ये महिला आरक्षणाचं बिल याच सरकारने आता आणलं लाडकी बहीण म्हणून एवढा निधी दिला पण मग महिलेची सुरक्षितता ही आपले कुठल्याही सरकारची जबाबदारी नाही का त्यामुळे माझ्या देवेंद्र फडणवीसांकडून खूप अपेक्षा आहे की ते महाराष्ट्राच्या दोन्ही कुटुंबांना नाही महाराष्ट्राला त्यांनी ना न्याय द्यावा एवढा मोठा मॅनडेट या राज्यांनी त्यांना दिला एवढा मोठा मॅन्डेट असताना टू थर्ड मेजॉरिटी पेक्षा जास्ती त्यांच्याकडे आज मेजॉरिटी आहे असं असताना महाराष्ट्राच्या जनतेने एवढी पण अपेक्षा करू नये त्यांच्याकडून की त्यांना न्याय मिळावा महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी